तर आपला चंगू खूप तहानलेला होता, तर त्याला पाणी गिनी पाजून आता इथं लांबणीचं बांधून टाकतो, मग चराल ते. तर चला याला टाकतो बांधून. तर हे पहा गाईज, तर आता आपला राज याला बांधून टाकायला आहे, त्या लांबणीच्या दोरीला बांधून टाक त्याला. तर तिकडं आटेवाळ्याचा डाव चालू आहे, मी पण जाणार आहो खेळायला त्याच्यासोबत. <laughs> खूप दिवसाबाद आट्यागोळ्या खेळणार आहे मी आता. हे पाय लांबणीचं टाक बांधून, ते अडकलं, त्याच्यात अडकलं अडकलं. हे पहा आपला चंगू इकडे आलेला आहे. चंगू चंगू चंगू, आणि तिकडे मंगू आहे. टाक बांधून, पळ जाय जाय त्याच्यात, पाहू जाय जाय पाहू त्याच्यात. तर चला मग. तर श्रीकांत आणि मी आता कचत आहे. आटीगोळी दे मला,
तिथे ए सांगे आठी दे रे.
आटीगोळी दे रे. आणि तिकडे नंदूने आपला कृष्णा सोडलेला आहे. आटीगोळी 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 घेतली मी. हे पहा कृष्णा आपला. ए यार बांधून नाही का तुला? त्याला बांधून देणे मित्रांनो, मला जाणं लागते त्याला बांधायला. तर चला त्याला एकदा बांधून टाकतो, मग खेळतो आटेगोळ्या.